माझ्या डोक्यात घरी गरम करू नको.
हा, गरम करू नको.
दाबू नको.
कशाबद्दल? थांबा थांबा थांबा.
हा?
बोल.
राहू दे गाडी इथं. राहू दे इथं गाडी.
लाव लाव. हा, लाव, राहू दे.
दाबलं नाही म्हणलं ना, दादागिरी करतोय.
राहू दे. करा 112ला फोन.
एक नंबर.
लोकांना उडवण्याच्या अनुषंगाने याने माझी गाडी दाबलेली मुद्दाम.
दाबलं नाही गाडी मी.
आता तुझा व्हिडिओ व्हायरल करणार. तू लोकांच्या जीवाशी खेळतो का? नाव सांग तुझं. ए, नाव सांग तुझं. गाडी दाबतो? हा, खोटं बोलायचं नाही.
दाबलं नाही.
कॅमेरे चेक करेल मी आत्ताच्या आत्ता. अजिबात खोटं बोलायचं नाही. हा, अंगावर गाडी घालतो तू? अंगावर गाडी घालतो का? हा, घे व्हिडिओ. तुझा काय रुबाब रे? अंगावर गाडी घालणार तू? तू अंगावर गाडी घालणार का? हा, लोकांच्या जीवाशी खेळतो का तू? हात देतोय अजून वरनं. हा, आम्ही रॉंग साईडला होतो का?
हात दिलं. मी दाबलं नाही.
आम्ही खोटं बोलायचं नाही.
तिरकी गाडी घातली तू अंगावर.
खोटं बोलायचं नाही, अजिबात खोटं बोलायचं नाही.
गाडी तिरकी तिरकी घातली मुद्दाम.
मुद्दाम केलाय, मुद्दाम केलाय.
दाबलं नाही.
व्हिडिओ चेक करायला ना कॅमेरे.
हा हा, ते करा.
हा, करा. 112ला फोन करा. बोलवा बोलवा, 112ला फोन करा.
हा.
करा 112ला फोन.
दाबलंच नाही तर मी
खोटं बोलायचं नाही अजिबात. हा?
दाबलं नाही, दाबलायचं नाही, दाबलं नाही.
खोटं बोलायचं. दोनदा दोनदा अंगावर आणली गाडी.
जा, जा, काय करायचं?
गाडी दोनदा अंगावर आणली.
मी दाबलं नाही, दाबलं नाही गाडी.
खोटं बोलायचं नाही. खोटं खोटं आवाज नाही करायचा.
अ बोल कोणाशी बोलतोय ओळखतो कोणाशी बोलतोय तो?
मग सांगा ना, मग मी काय
आवाज नाही. अंगावर गाडी.
कोणाशी बोलतोय माहिती आहे तू? म्हणे टाकल्या, कोणाशी बोलतोय
मारलं?
कोणाशी बोलताय?
तो?
मी दाबलं नाही म्हणतो अजून.
खोटा खोटा.
माझ्या डोक्यात घरी गरम करू नको.
हा, गरम करू नको.
दाबू नको.
कशाबद्दल? थांबा थांबा थांबा.
हा?
बोल.
राहू दे गाडी इथं. राहू दे इथं गाडी.
लाव लाव. हा, लाव, राहू दे.